दादांच्या कल्याणच्या घरी आत्ताच आलो आहे आम्ही आणि आज निघणार आहे मी घरी वापस. अं, काही ताईंच्या दादांच्या कमेंट अशा होत्या की तू एकटा फिरतोय, पूजा वहिनीला का बरं संग नाही नेला, तिला पण घेऊन जा ना. म्हणजे असं ताईंचं म्हणणं की बाबा तिला पण फिरून आणा, तिला पण एन्जॉय करू द्या. आणि तर सध्याला असं होतं की पोरांचे होते पेपर, हां म्हणजे लास्टचे पेपर आपले, ते पेपर त्यांचे होते आणि ती कशी येणार ना मग. आणि मी अचानक आलो आहे लग्नासाठी, त्यांनी त्यांना मी सांगितलंच नव्हतं पहिली गोष्ट की लग्नाला चाललो आहे असं, रागात रुसव्यात की बाबा ती पण एक शांत होईल या अं, माझ्या विचारानं मी निघालो होतो घर सोडून. पण ॲक्च्युली मी आलतो लग्नासाठीच, ते पहिलंच डिसायडेड होतं एक चार पाच दिवसापूर्वी. मग ते जनरल डब्यात येणं, मग लेकरं हां कशी फजिती झाली असती ना. आता आलो ना आम्ही फिरायला, मग सगळेच येणार ना, म्हणजे आम्ही दोघं, अ, दोन्ही लेकरं, तिन्ही लेकरं असं. मग त्यामुळं त्यांना नाही आणलं. पण काही ताईंना राग आला की नेता दादा एकटाच गेला आणि वहिनींना नाही घेऊन गेला सोबत म्हणून. तर आता आलो आहे आम्ही दादांच्या अ, घरी, कुठे कल्याणच्या घरी. हे पण घर लय सुंदर आहे त्यांचं, एकदम ब्युटिफुल. आमचा पसारा पडला इकडे. आल्या आल्या पहिला फॅन चालू केला, गरम खूप होत होता. आणि आता आंघोळ वगैरे करायचं आहे, फ्रेश व्हायचं आहे. माझी ट्रेन आहे साडेनऊला, म्हणजे स्टेशनवर जावं लागेल मला साडेआठला. साडेआठला तिथे पोहोचेल मी. आणि अं, मग आता फ्रेश वगैरे होऊन जेवण वगैरे करून मग निघणार. <clears throat> दादांचं काय, दादा मला इथे एक महिना पण राहिलो तरी पण आव त्यांना कमीच आहे, एक दिवस राहा म्हणजे कसं की त्यांना आवडतं मी आल्यानंतर. त्यांनाच नाही त्यांच्या पूर्ण फॅमिलीला, त्यांचा जेवढा तो कुटुंब आहे ना तेवढा सर्वांना मान सन्मान दिला खूप सारा. अं, ज्या भावाच्या लग्नासाठी आपण गेलतो, पंकज भाऊ म्हणजे यांच्या दादांच्या भावाचा मुलगा, तर त्यांनी देखील आपला अं, खूप मनापासून स्वागत केला, आपला सत्कार केला, अं, शॉल वगैरे अं, दिला, पुन्हा तुमच्या वहिनीसाठी साडी वगैरे नारळ पाणी देऊन त्यांनी आपला मस्त असा अं, मानपान केला. आणि तुम्ही म्हणत असाल दादानं बोलणारा कावळा बोलणारा कावळा म्हणून दोन दिवस झाला आपल्याला पकवतोय, पण दोन दिवसापासून व्हिडिओ का टाकेना, तर त्याचा प्रॉब्लेम झाला आहे असा की त्या व्हिडिओच्या खूप साऱ्या क्लिपा काढल्यात आम्ही. मग त्यातून जे मोज मोजकं आहे बाबा बोलतोय तो, किंवा आम्ही काही विचारतोय त्यांना त्या कावळ्याला किंवा त्या कावळ्याच्या मालकांना, म्हणजे जे त्याचे आईबाबा आहेत त्यांना, मग ते पण एडिट करावं लागेल ना, क्लिपा जोडाव्या लागेल, म्हणजे जे काही एक्स्ट्रा क्लिप आहे त्या करावं लागेल डिलीट. मग त्यासाठी मला वेळच नाही भेटायला. आज तिथं आम्ही तो व्हिडिओ वगैरे शूट केला, त्याच्यानंतर बाजारात गेलो, तिथून थोडासा भाजीपाला वगैरे घेतला, त्याच्यानंतर आम्ही घरी गेलो, दुप तिथं जेवण केलं, नाश्ता पाणी केला, त्याच्यानंतर आम्ही इकडं आलो आहे. आल्याच्यानंतर मग थोडंसं इकडं तिकडं एटसेट्रा पोरांसाठी खाऊ वगैरे घेतला. मग त्याच्यानंतर आत्ता शिकवून बसलो आहे आणि आता आल्याच्या नंतर म्हटलं एक लास्ट इथला व्हिडिओ काढावा. लास्ट इथला व्हिडिओ इथं संपणार नाही, अजून दोन तीन दिवस तुम्हाला इकडचेच व्हिडिओ बघायला भेटणार. त्यामध्ये कोणते की कावळ्यांचा व्हिडिओ उद्या येईल. मग त्याच्यानंतर आणखीन जे काही लग्नात मौज मस्ती केलेले, डान्स वगैरे, दादानं पण डान्स केलेला, तर सगळं आहे ना, मग त्याला वेळ लागणार ना, तेच व्हिडिओ चालतील दोन तीन दिवस तरी. पण मी घरी असेल, नाही तर तुम्हाला वाटायचं हा अजून तिथंच आहे का, असं नाही. चालू आहे. आज आज वार काय आहे? सोमवार आहे का दादा?
हो.
आज वार सोमवार. आज वार सोमवारच्या रात्री मी परत निघतोय आणि घरी पोहोचेल मी मंगळवारी सकाळी. दादा म्हटले माझा लुक बरोबर नाही, तुझाच व्हिडिओ काढ, माझा नको म्हणून. त्यांचं किचन इथलं दाखवतो तुम्हाला मी. हे त्यांचं देवारा बघितला,
G.
हा त्यांचा काय म्हणतात तो दादा याला, टी व्हीच्या बॉक्सला, हा T V unit असा मस्त बनवला आहे ना, एकदम झक्कास.
T V unit. T V unit.
आणि या सगळ्या ट्रॉफी त्यांचा लहान मुलगा भावेश त्यानं जिंकलेल्या आहेत. पूर्ण खेळामध्ये तो असा परफेक्ट आहे ना की बास, एकदम खेळामध्ये लय हुशार म्हणजे लय हुशार.
बॅडमिंटन आणि क्रिकेट.
कोणाचे?
बॅडमिंटन हे असं जाळीचं.
हा बॅडमिंटनमध्ये मिळालेत काय. लय खेळतो, त्याला खेळायचा नाद खूप आहे. काल पण तुम्ही बघितलं असाल क्रिकेट खेळताना. हे त्यांचं तिथं वॉच आहे, घड्याळ घड्याळ एकदम लय कॉस्टली आहे तो, एकदम झकासपैकी. इथं प्रत्येक सामान कॉस्टलीचं असतं, प्रत्येक सामान. हे त्यांचं देवारा, इथे देवारा छोटीशी जागा असते ना असं इकडे अपुरी, त्यात पण एवढं भारी केलंय ना. इकडं त्यांचं ते पाण्याचं ते. आणि वहिनी वगैरे नाही यायला आणखीन. आम्ही दादा, त्यांचे दोन्ही मुलं, मी, आम्ही इकडे आलोय. वहिनी वगैरे तिथे आणखीन पाहुणे आहेत ना, त्यामुळं नाही, तर त्यामुळं ठेवलेलं आहे असं. डबल डोअरचा फ्रीज आहे गोदरेजचा. इथं दोन बाथरूम आहेत, इकडे एक इकडे आंघोळीसाठी. हे त्यांचे बेडरूम इथं. आणि कपाट तर असा सुंदर आहे ना, बाप रे बाप, इथून तिथून कपाट आहे आणि कुठं बघावे तिथं कपडेच कपडे. हे अशी ट्यूब आपल्याला पण घ्यायची, उजेड पडतो ना यांना पांढरा शुभ्र. इकडे वॉशिंग मशीन वगैरे सर्व काही हे असं. बरं असू द्या. आणि मस्त सगळा प्रत्येक जे पण काही केलंय ना त्यांनी एकदम चांगलंच केलेलं आहे. इथं राधाकृष्णाची मूर्ती आहे, लय आवडते मला ती मूर्ती. बघा राधाकृष्णाची मूर्ती. इथे विठ्ठल रुक्माईंची मूर्ती आहे, इथं शिवरायांची मूर्ती आहे, इथं विठ्ठल रुक्माईंचा फोटो आहे. देवांचा खूप नाद आहे दादाला पण आणि दादाच्या पूर्ण परिवाराला पण.
तिथे बघा
विठ्ठल बालाजी.
तिरुपती बालाजींची मूर्ती, सॉरी.
दरवर्षी जातो, दरवर्षी.
दरवर्षी जातात म्हणे. काय होतोय व्हिडिओमध्ये यायला? लुक चांगलाच आहे की हिरो सारखा एकदम गुबगुबीत. असा देवांचा नाद आहे ना त्यांना अफाट. जरा व्हिडिओ त्यांचा लुक बरोबर नाही म्हणून लाजतात यायला. आणि ही त्यांची ही काय म्हणतात त्याला बाल्कनी. आईला इकडं बघा. आम्ही वहिनी म्हणजे कसं काय झालं, तिथं वहिनींना थांबावं लागलं, पाहुणे आहेत घरी आणखीन. मग दादा बोलले की मी सोडून येतो याला. आता दादा आणखीन परत सकाळी वाड्याला परत जाणार आहेत परत आणखीन, कारण घरी पाहुणे आहेत ना, त्यांनी स्पेशल आपल्याला सोडवण्यासाठी आले आपल्यासोबत. जाताना काही मी आलतो एकटाच, मी माझा मीच गेलतो तिथपर्यंत डायरेक्ट. आता सगळं माहिती पण झालंय ना आणि सांगतात फोनवरती, तर मग त्यामुळं नो टेन्शन असतं. हा माझा बदाम एक काय असाच पडतो वरतीच वरतीच जाऊन चिकट
तो फिट टाईट आहे ना त्याच्यामुळे.
नाही हो दादा, त्याचा लॉक आहे ना तो असा चिटकून आहे ना त्याला, त्यामुळं नाही खाली पडत तो. हे बघा इकडं डिझाईन, सगळं सगळं एक टू झेड सामान कॉस्टली एकदम परफेक्ट. आणि दादांची चॉईस तर अशी आहे ना बासच एकदम झकास. आता त्यांनी आम्हाला देखील कपडे वगैरे घेतले दादांनी, मला ड्रेस वगैरे घेतला एकदम असा भारी घेतलाय ना झकासपैकी. तो मी अजून नाहीच घातला, घालेल नंतर मग तेव्हा दाखवेल मी की सांगेल हा ड्रेस दादाने घेतलाय म्हणून. तर तिकडं असलो ना मी वाड्याला, तर घरातलं व्हिडिओ काय एवढं बनवतच नाही आहे मी, पण इथं आलो ना का बनवतो की इथले जे काही वस्तू आहेत ना अशा अट्रॅक्टिव्ह आहेत ना, एकच नंबर. त्यामुळं हे त्यांचा आहे तर सोपा. चला भेटूया पुढच्या दुसऱ्या व्हिडिओत, तोपर्यंत सगळ्यांनी ठणठणीत राहा. आणि वहिनीला का आणला नाही याचा तर उत्तर भेटलाय ना, आता ती कमेंट नका करू की एकटाच फिरतोय म्हणून. चला बाय.